कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवरती रायगड जिल्हा शांतता समितीची बैठक महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी प्रामुख्याने सोशल मीडियावरती नियंत्रण ठेवण्याबरोबरच सर्व प्रमुख शहरांमध्ये CCTV कॅमेरे बसवण्याबाबत सूचित करण्यात आले. सोशल मीडियावरती नियंत्रण ठेवण्यासाठी तालुकावार पथके तयार करण्याच्या सूचना मंत्री आदिती तटकरे यांनी दिल्या आहेत. प्रक्षोभक भाषणे टाळण्यासाठी कार्यक्रमाच्या आयोजकांना ज्या अटी शर्तीवर परवानगी दिली जाते त्याची प्रत कार्यक्रमाला येणाऱ्या पाहुण्यांनाही पाठवावी अशी सूचना आदिती तटकरे यांनी यावेळी दिली. अलिबागचे राजाभाऊ ठाकूर यांनी याबाबतचा मुद्दा उपस्थित केला होता.
भारताच्या संविधानाने अधिकार दिल्यानंतर जे जबाबदार उद्या अधिकारी असतील, मंत्री महोदय असतील, आमदार असतील, खासदार असतील आणि अशा लोकांनी जर जातीमध्ये धर्मामध्ये तेढ होण्यासारखे जर काही वक्तव्य केली तर त्याला आपल्याकडून कोणता आळा घातला जाणार आहे का? या इथे बसलेले हिंदू बांधव असतील, मुस्लिम असतील, शीख असतील, जैन बांधव असतील किंवा आपले दलित बांधव असतील, प्रत्येकजण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये सण उत्सव साजरे करतो. गणपतीच्या वेळी मुसलमान बांधव घरी येतात आणि ईदीला हिंदू बांधव त्यांच्या घरी जातात. परंतु कारण नसताना ज्या पद्धतीने हे जाती धर्मामध्ये तेढ निर्माण केल्याचं काम केलं जाते, याला कलेक्टर साहेब पहिला कुठेतरी आळा बसला पाहिजे. आणि त्याच्यासाठी कारण एक अधिकारी या नात्याने, कारण अधिकारी आपण आहात हे आपण सर्वांसाठी आहात, जो कोणी चुकीचा वागेल त्याला तुम्ही जरूर शासन करा, परंतु जर एखादा जी कोणी व्यक्ती असेल चुकीच्या पद्धतीने वागत असेल तर त्यांना तुम्ही थांबवायला पाहिजे. आज आपण बघतोय सण उत्सव आले, प्रत्येकाला आनंद आहे, प्रत्येकाला सण साजरे करायचे आहेत, परंतु ज्या या गोष्टी चालल्या त्या कुठेतरी थांबायला पाहिजे. कारण पुढल्या पिढीला आपण काय देऊन जाणार आहोत? फक्त जर द्वेष आणि फक्त जर एकमेकांमध्ये भानगडी निर्माण करायचे असतील तर ते योग्य नाही. आज मुस्लिम बांधव इथे बरेचसे बसलेले आहेत, मुरुडमधून असतील, श्रीवर्धनमधून असतील, संपूर्ण रायगड जिल्ह्यातून असतील. आज एक प्रकर्षाने एक गोष्ट जाणवते, मंत्री महोदय आलेले आहेत, परंतु रायगड जिल्ह्यातील आमदार महोदय बरेचसे आमदार आहेत, पण ते देखील कोण दिसत नाही. ठीक आहे, ते त्यांच्या काही कामामध्ये व्यस्त असतील, पण ही देखील गोष्ट तेवढी योग्य नाही.